नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता आणि जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. तुमच्या टाळ्या हाच आमच्यासाठी आमची मोठी पुण्याई आहे. हेच शेवटपर्यंत असू द्या. केली. तो विठ्ठल प्रत्येकाच्या चराचरात व्यापला आहे, तुमच्यात आहे, माझ्यात आहे, बुवांमध्ये आहे, सर्वांमध्ये आहे. त्या दाण्या बाळामध्ये सुद्धा विठ्ठल व्यापला आहे. तर त्या विठ्ठलाचा महिमा अगाध आहे. तर हे गीत ज्याने लिहिलंय, खरोखरच अतिशय सुंदर त्या गीताचं वर्णन त्यांनी केलंय. ते छोटंसं सादर करण्याचा प्रयत्न करते. तसंच आम्हाला पखवाज साथ करणारे सन्माननीय श्री तुषार बुधवळेकर हे इथे उपस्थित आहेत. त्यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानते. त्यांनी इथे येऊन या खुर्चीचा मान राखायचा आहे. दाद तुलाही पोचल का, दारोदारी हुंकल भारी, थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज विहारी, तो श्रीहरी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कुणी तरी दावल का? तान्ह्या बाळाच्या हसऱ्या डोळ्यात तो, नाचे रंगुनी संतांच्या मेळ्यात तो, तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोज वृंदावनी फोडितो घागरी, तोच नाथा घरी वाहतो काकडी, गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी माऊली, भाव भोळा जिथे, थांबला तो तिथे, भाव नाही तिथे, सांग धावल का?